नमस्कार मंडळी, मी आहे Sushant Atram आणि स्वागत आहे तुमचं आपल्या कॉम्प्युटर फंडामेंटल कोर्समध्ये. हा कोर्स खास तुमच्यासाठी तयार केलेला आहे, जे स्टुडंट कम्प्युटर शिकायला सुरुवात करत आहे किंवा जे आधी थोडंफार वापरतात पण त्यांना अगदी नीट समजून घ्यायचं आहे, अशा लोकांसाठी आपण हा कोर्स तयार करतोय. आजच्या काळात कम्प्युटर म्हणजे एक फक्त मशीन नाही, तर तो आपल्या प्रत्येक कामाचा साथीदार झालेला आहे. ऑफिस असो, घर असो, दुकान असो किंवा कॉलेज असो, प्रत्येक ठिकाणी आपल्याला कम्प्युटर किंवा पी सीची गरज लागते. हा कोर्स आपण अशा प्रकारे डिझाईन केलेला आहे की प्रत्येक लोकाला याचा फायदा होणार. या कोर्समध्ये तुम्हाला काय काय शिकायला भेटणार आहे, जसं की कम्प्युटर म्हणजे काय, तो कसं काम करतो, then आपण हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर म्हणजे काय त्याच्यातले डिफरन्स आपण बघणार आहोत. Then operating system जसं की विंडोज झालं, लिनक्स झालं, यांचं काम काय असते ते समजून घेणार आहोत. Then आपण Microsoft Word, Excel, PowerPoint यांची ओळख घेणार आणि त्यांना कसं वापरायचं ते इथे शिकणार आहोत आपण. Then आपण internet, email, then online safety म्हणजे सुरक्षितपणे नेट कसं वापरायचं हे यामध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. काही आपण प्रॅक्टिकल टिप्स पण बघणार आहोत, जसं की फाईल कशी सेव्ह करायची, प्रिंट कसं काढायचं आणि सिस्टम स्लो झालं तर काय करायचं, अशा काही गोष्टी आपण या कोर्समध्ये शिकणार आहोत. हा कोर्स तुम्हाला कम्प्युटर वापरण्यामध्ये आत्मविश्वास देईल. तुम्ही ऑफिसचं काम, कॉलेजचे प्रोजेक्ट्स किंवा ऑनलाईन बिझनेस सगळं सहजपणे सुरू करू शकाल. हा कोर्स अगदी सोप्या मराठी भाषेमध्ये आपण तयार केलेला आहे. सोपे उदाहरणासह तुम्हाला प्रत्येक कन्सेप्ट इथे आपण क्लिअर केलेले आहे. म्हणून जर तुम्ही पहिल्यांदा कम्प्युटर शिकत असाल तर तुम्हाला सगळं समजेल याची गॅरंटी आपण घेतो इथे. प्रत्येक सेक्शनमध्ये तुम्हाला मिळतील थेरी लेक्चर्स, प्रॅक्टिकल डेमो आणि शेवटी छोटासा क्विज, जेणेकरून तुम्हाला तुमचे कन्सेप्ट इथे क्लिअर होईल. तर चला मंडळी, तयार व्हा आपल्या कम्प्युटर शिकण्याच्या प्रवासासाठी. पुढच्या लेक्चरमध्ये आपण सुरुवात करू कम्प्युटर म्हणजे काय. हा कोर्स पूर्ण केल्यानंतर तुम्ही आत्मविश्वासाने सांगाल, हो आता मला कम्प्युटर जमतो. Thank you so much guys.